चार इंचाचं अंतर आहे दर याच्यामध्ये.
आठशे आठशे ग्रॅमचा कांदा येईल जैनचा.
आणि त्याच्या प्लेटा वगैरे काय कसं असतं ते म्हणजे?
हा
प्लेटामध्ये जाते ना त्याच्यात.
बरं,
आणि चक्री आहे, गोल फिरते ती, चाक
हे तुमचं आहे का?
एका
फिरणार ते.
हा, हे सर्व आमचं आहे ना.
किलोमध्ये किती बी एका एकरमध्ये?
हे हे ते ते वरचं वरचं तिकडे आठ एकर एक पुढच्या रोडाने अजून.
एका एकरमध्ये पाऊण दोन किलो बी सांगतात.
पावणे पावणे दोन किलो.
दोन किलो.
आणि एका ठिकाणी किती बी पडते?
एक दोन एक दोन पडते ती.
एक दोन एक दोन पडते.
हे पहा ना, आता खाली दिसेल पडताना. पटकर चालू
थांब थांब थांब.
अगोदर चेक करावं लागतं नाही का आपल्याला सगळ्याच गोष्टी तशा.
हा, चेक करून घ्यायचं पटकर.
इथं इथं गुतलं गुतलं
मागून घे बाय, या इथून घे.
दाखा तुम्ही.
अटकलं ते. हा, पाठीमागून घ्या म्हणजे लक्षात येईल.
आटकून जातं इथे.
हे खेळ खेळ केल्यासारखा पण चांगला खेळ आहे बरं.
चांगला आहे म्हणजे लागतो थोडा टाइम.
लावणीला किती खर्च येतो? पंधरा हजार, बरोबर.
पंधरा हजार हे बघ.
आज असतो तो थोडं पडतो.
हां, नाही राव, एक एक पडतंय बरं, बरोबर.
एक एक पडतो.
ते फक्त अटकते.
हे अटकतं ते प्लेन जागेवर बरोबर आलं असतं ते.
अटकतंय फक्त. बरोबर. बरं, दोन जर पडले एका जागेवर, आता याचा अनुभव तुम्हाला आहे का? कोणी केलेला आहे?
मी नाही केलं आहे मशीनवर
नाही पडते ना, तरी दोन बी पडले ना, दोन कान तयार होतात.
नाही, पण ते जरा थोडी मग लहान लहान होत असतील ना.
नाही, आपल्या खादी असली तर होताच ना.
नाही, विरळणी होती ना,
सर. काय होतं, आपली चंपा शिष्टी असते का नाही,
थोडी विरळणी होती.
हा,
ता भरताला कांद्याची पात वापरतात तेव्हा
कांद्याची पात
पातीला वापरले जातं, उपटून
ते विरळणी करून घेतात त्याची.
विरवणी करून घ्यायचं.
हा, उपटून घ्यायचं आणि मारे.
घ्यायचं त्याला. बरं, जर आता मजुरांना आपण कांदा जो रो रोप लावतो, बरोबर, ते चांगलं मोठं झालेलं राहतं
हा हम्म. हा हा
हा
आणि हे आपण जागेवर पेरायला लागलो तर निघतो कोणचा चांगला लवकर लवकर?
हो, याच्या लवकर निघतो, तीस दिवस अगोदर निघतो.
एक एक महिना अगोदर.
आणि त्याचं डबल ऑपरेशन आहे, म्हणजे वाफ्यातून काढा, इकडे करा, त्याचे पांढरी मुळे वगैरे ते तूट मरते.
परत ते
बर बर, याचा काय विषय नाही, याला पेरलं की.
याचा तसा विषय नाही काही नाही. याला पेरला
बरं, साईज कोणची चांगली जमते?
याची जमती म्हणजे या शेतात यांनी जैनचा कांदा लावलेला होता,
बेडवर असले तर व्यवस्थित जमते.
बर,
आठशे ग्रॅमचा कांदा झाला होता
हा,
आठशे ग्रॅमचा झाला होता,
एकच एकच.
एवढा असा कांदा होता आठशे ग्रॅमचा डायरेक्ट.
गळ्यावर टाकला.
म्हणजे पेरून दिला होता का
हा
हा, पेरू
का लावणी केली होती?
नाही, ते लागवड
नाही, ते ला लावणी केली होती तेव्हा तेव्हा
ते लाव
लागवडचा होता.
मशीनाचं वगैरे काही नव्हतं.
आता याच्यात काय आहे आता याच्या लागवड
कांदा
याच्यावर हाच बेडवर कांदा ना.
हाच का?
हाच ह्याच कांदा.
मग हे आता हे जे फण आहे ते फण काढावं लागतील का तुम्हाला? मग
नाही नाही,
नाही नाही
नाही नाही
एवढे बसणार नाही त्याच्यावर, बसतील
बसतं ना,
मग बरोबर
बसताना.
ते नवीन चालू आहे ना, हे थोडं लहान होत होते ना बेड आता.
बसतं ना. नवीन चालू केलं हे ढेकळं अटकताय.
नवीन, हा तेच विचार करायला मी, हे नवीन चालू करायला.
हा कारण की याची हे कमी वाटतंय.
नाही,
हा ना, ते चाक बसत ते चाक फिरत नाही ना,
आणि तीन इंचाचा फ तीन तीन इंचाचा फरक आहे नाही का?
चाक आहे ना,
मारून बारीक करणं
हा तीन.
अंतर कमी ना तिचं,
हा.
याच बसतं ते, तर चाक नाही बसत
अंतर
नाही, त्या बेडवर
त्याच्यावर.
अंतर कमी आहे बेडचे.
जरा थोडं, हां थोडं अंतर कमी वाटेल मला.
ये बा, नाही अंतर बरोबर आहे.
हम्म हम्म बाहेर जाईल ना ते.
बरं बरं,
ये ये नळी ते ये नळी अंतर बरोबर, पण हे चाक उंचावर येतं ना, ते फिरत नाही असं.
हां हां हां, त्याच्यामुळे डबल चालू आहे नाही का?
असं ओढलं की चाललं जातं.
हा
हां,
हे खाली गेलं की मग ते फिरत नाही
हम्म हम्म चाकाने फिरते.
आता चाक फिरणं बंद होऊन गेलं, आता फिरणार नाही ना, मग बी पडणार नाही असं तेवढं करता ते प्लेन करून लावला होता
बरोबर. हां, मग ते पडणारच नाही ना ते. बरोबर बरोबर. तर हे पेरणी केलेला कांदा हा लावणी केलेल्या कांद्यापेक्षा लवकर निघतो,
लवकर.
हो, तीस दिवस अगोदर निघतो.
हा तुमचा अनुभव आहे.
हा, माझा अनुभव.
आणि साईजसुद्धा चांगली बनती.
आणि आमच्या गावात हा साईज पण चांगली बनते.
बरं, आणि याला मग पेरल्यानंतर किती दिवसाला तणनाशक मारलं जातं?
तणनाशक नाही,
एकवीस एकवीस बावीस दिवसात शक्यतो आम्ही वापरतच नाही तणनाशक.
मग काय करायचं? गवत
निंदून घ्या झाड मग.
नाही होत नाही ना तण, झाड मोठं निंदून घ्यायचं.
निंदूनच घ्यायचं, तणनाशक नाही मारायचं.
हा नाही,
बरं, तर शेतकऱ्यांचा जो अनुभव असतो तो गरजेचा असतो, तो खरा असतो. आणि भाऊनी जो अनुभव सांगितला तर तो तुम्हाला मला आपल्या कांदा लागवडीला फायद्याचा राहील असं वाटतं. एका एकरमध्ये किती किलो बी लागेल अंदाजन?
साधारण पावणे दोन.
दीड पाऊन दोन किलो.
फक्त दीड किलो,
हं. दीड किलो पाऊन दोन किलो, जास्त नाही.
त्याच्यापेक्षा जास्त नाही. जास्त जर टाकलं तर मग
मग दाटी होऊन जाईन,
दाट होतं मग वि- विरळणी करणी
मग परत तुम्हाला उपटणे,
उपटणार
पडते.
विरळणी करावं लागेल. किती महिन्यात विरळणी करावं लागेल?
विरळणी जवळजवळ बावीस पंचवीस दिवसात.
नाही. एक महिना दीड महिन्यानं, दीड
हा, पंचवीस दिवसात.
पण करावंच लागते,
महिन्यात.
चाळीस पंचेचाळीस दिवस धरून झाला तुम्ही.
हां, चाळीस दिवस.
पण करावंच लागणार.
हा.
नाही केलं तर मग ते साईज येणार नाही,
मग बोऱ्या तयार होती, साईज येणार नाही.
बोर येतात रे, कांदा कांदा बनणार नाही, साईज नाही बनणार.
चपटा बनल, असंच ना.
हा.
ह्या ह्यासुद्धा गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या थांबतो आणि बंधूला सगळ्या शेतकरी भावांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद भाऊ, राम राम.
राम.